कुत्र्यांना पाहून चिमुकला थबकला, नाही नाही म्हणत प्रतिकार, पण कुत्र्यांच्या झुंडीने इवल्याशा लेकराचे लचके तोडले. पुण्यातील चाकण परिसरात एका लहान मुलावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. चाकणजवळील कडाचीवाडी येथे हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी कुत्र्यांच्या टोळीने लहान मुलाला घेरून तिच्यावर हल्ला केला आहे आणि या घटनेचा अंगावर शहारे आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. कडाचीवाडी येथे यश पार्क रोडवर चिमुकला रस्त्यावर खेळत असताना कुत्र्यांच्या टोळक्याने चिमुकल्या मुलावर हल्ला केला आहे आणि या हल्ल्यात चिमुकल्याला खाली पाडून त्याचे लचके तोडण्यात आले. यावेळी नातेवाईकांनी प्रसंगावधान राखल्याने चिमुकल्याचा जीव थोडक्यात वाचलाय. उत्तर पुणे जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढत असताना भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यांनी सुद्धा हैदोस घातलाय. कचरा कुंड्यांवर मांसाहार करणारी ही कुत्र्यांची टोळी चिमुकल्या मुलांवर थेट हल्ला करत असल्याने चिंतेची बाब असून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.